शांत आहे.
हा.
लय वाईट झालं आपल्या पोराचं. हं?
हा ना.
एकोणतं एक वानिकिनीचा हौसाने लग्न केलं.
अहो, मी अशी इडं आले का मळ्यामध्ये का इडं बसेल राहायचा, मला म्हणायचा, आई तू इडं बस सावलीला, मी घेतो करून काम मळ्यातलं.
हं?
असं उन्हाचे मला वावरत जाऊन नव्हता देत. माझा बाबा लय चांगला होता.
अगं पण तू आता तू तरी गळे काढून रडशील, कळ छाती मोकळी करशील. मी काय करायचं मंचमध्ये मी ते करू राहिलो. हं, मला मोकळं रडता येत नाही का? पण तसा धीर धरला म्या. हां, एक तर त्याला एक पोरगी आहे. हं?
पाना बोल बोल करता 5-6 महिने झाले, कळायला सुद्धा नाही.
6 महिने झाले, 6.
असं वाटत आहे का अजून इडच आहे तिडच आहे, इडं दिसतो तिडं दिसतो, इडं काम करतो तिडं काम करतो, असंच वाटू राहिलं मला.
इडच आहे हा. मला तर काम करायला चित लागत नाही अजिबात, माहिती आहे ना.
पण जाऊ द्या, काही म्हणा, सून आपली लय चांगली.
नाही नाही, सोनबाई लय भारी, तिचे आईबाप चांगले. नाही तर एखादा
6 महिने झाले पण अजून तिच्या तोंडातून शब्द नाही.
नाही,
आपण सांगितलं ते काम करती चुनू चुनू.
स्वतःचा नवरा वारेला असताना काय ना.
तिला आता आपल्याला दुःख आहे तेवढं तिला पण दुःख आहे.
तिला लय दुःख आहे हो मग.
ती तरुण आहे.
हे बघ शांती, पोराचं लग्नाला 2 वर्ष झाले आणि त्याला वर्षाची पोरगी आहे एक, तरी त्या मानानं ती लय मस्त राहिली सोनबाई आपली.
हा. नाही हो, सूनबाई खरंच सून नाही, ती आपली लेकच आहे.
आपली पोरच आहे, पोरच.
हा, आणि तिने आपल्याला सासरे असं कधीच मानलं नाही, जसे आईबापच आहे असंच ती मानिती.
नाही हो
ताटात घेऊन जेवती, मी रडायला लागले का माये डोळे पुशिती. तिला काय दुःख नाही का? तिला बी दुःख आहे, तरी तेवढं उराव दगड ठेवले तिने बी.
मग नाही नाही, पण एखाद्या आईबाप म्हणता तुमची नात आहे ती तुम्ही सांभाळू घ्या, आमच्या पोरीचं आम्ही कुठेतरी लग्न करून देतो.
हा हा,
पण ते आईबाप सुद्धा किती चांगले म्हणायचे, त्याने आपल्या करताना आधाराला ठेवले आपल्याला.
चांगले चांगले. येईन येईन, लय भारी आपले.
लय माणसं भारी, दुखावलं नाही त्याने बिचारे ना एवढे 6 महिन्यात.
हा,
नाही तर कोणते आईबाप आहे आपली सेवा करा करताना ठेवतील म्हणून. हां
आपण तर दावच झालं तवाच म्हणलो होतो का बा तुमची पोर जा बा
हां,
लई वाईट वाटतो.
घेऊन, नाही का.
आज इकडं आलं ना त्याचीच आठवण येते मला.
काय करतो भाऊ, हा आता गेला आमचा काळजाचा तुकडा.
नाही, ते विहिरीवर आम्ही पाणी भरायचो, बसायचो सोबत.
हा तो मित्रच होता आहे ना, सोबतच आहे.
हा ना, मग आम्ही सोबत जायचो, गाडीवर फिरायचो इकडं तिकडं. आवड झालं हो.
जाण्यासारखा नव्हता, हे काही भरोसा नाही बाबा आयुष्याचा.
नाही नाही, जीवनाचं काय खरं नाही दादा, आता काय सांग.
नाही तेच तर.
एक तर आमच्यातून दोघातून कोणी गेला असते परवडलं असतं, तो राहायला लागत होता त्याच्या बायको लेकरासाठी.
हा ना ते. नाही, देवाने तरुण ताटाला नेऊन हो, म्हाताऱ्याचं काही नाही, तरुण माणसं आहे.
हो.
त्याचं आताच लग्न झालं होतं, एवढं आयुष्य होतं त्याचं, आमचं काय होणार होतं सोनं.
हो ना.
देवाने मला का नाही नेलं ए
हम्म.
नाही नाही, तसं काय.
परमेश्वरा, मा बाबाला का नाही ठेवलं, मला का नाही उचललं तो.
नाही, पण मी काय म्हणतो, ते मला जास्त वाटतं त्या सुनबाईचं तुमच्या.
तर आपण काय कुठं लपलो होतो? हां.
त्या पोरीनं काय करू आता सांगा ना, एक पोरगी छोटी.
आता आता तो गेला कुठं कोणा संग हिंडायला आणि झाला तिकडे ॲक्सिडेंट त्याचा, आणि आपल्याला नंतर काय आलं?
तरी माझं पोर चांगलं होतं, कधी दारू प्यायलं नाही, कधी गुटखा खाली नाही, कधी
नाही,
नाही नाही,
तंबाखू खाली नाही.
कधी आपल्याला फिरून
त्याला काचाचा आंबल नव्हता, तो संग काय हिंडायचा ना तो.
तेच तर आता काय सांगू तुम्हाला.
कधी आपल्याला फिरून बोलला नाही कधीच.
नाही, त्याचं वाईट झालं, पण मला अजून तिचं वाईट वाटतं हो. तिच्या सुनेचं काय करायचं आता?
आता सोनबाईचं काय नाही बाबा, अजून तर काही विषय नाही घेईल आम्ही. तिच्या आई बाप काय अजून विषय घेते नाही, काही नाही.
नाही नाही, माझं काय मत आहे म्हणू का तुम्हाला एक?
काय?
आता तिला असंच ठेवणार आहे का तुम्ही?
मग आता काय करू, तिला मुलगी आहे.
मग द्या ना, कोण लग्न करून द्या ना. असे एकटी राहिली तर लोक वाईट नजर टाकतील.
अरे गणपत, तू म्हणतो ते बरोबर आहे, पण मग आता आमचं कोण करेल नंतर सांग बरं.
हा, हा.
तसं काही नाही आहे बाय, आमचं आम्ही काही निर्णय घेले सगळं तिच्यावर अवलंबून आहे सगळं.
अहो आता तुमच्यासाठी हा.
का
तिच्यावर अवलंबून आहे ना.
हे पहा, तुमचा विचार करसाल तर ती तरुण पोरगी आहे, ते लोक वाईट नजर टाकतील आणि किती दिवस राहणार आहे, वय काय तिचं आता?
हो, आम्ही काय नाही, पण आम्ही तिला काही म्हणतच नाही अजून, आमचा विषय सुद्धा झालेला नाही का असं का तसं.
हा दुःख नाही, विशेष नाही.
ती जो निर्णय घेईल ना ती
हा.
हो हो.
पूर्व दिशा राहील.
नाही पण ती तोंडानं म्हणणार आहे का? तिनं काही केलं समजा उद्या चालून, आज ठीक आहे 6 महिने झाले, वर्षाने एखादं लपडं केलं, मग ती कोणाला आपल्यालाच वाईट वाटेल ना.
अय गणप्या नीट बोल, माय
हा हा.
नीट बघ.
सून तशी नाहीये. हा, हे लपडण लुपडण या अशा भाषेत बोलू नको.
हा, तू लपडा बिपडाच बोललो काही.
नाही नाही.
आम्ही आमच्या दुःखामध्ये आहे आणि तुम्ही लोक आहे ना, तुम्हाला हसूच होतं, तुम्ही येत्या
हा.
काड्या लावायचा काड्या.
दुसऱ्याच्या दुःखावरच्या खपल्या काढायला.
नाही, काड्या लावायचं नाही आपल्याला, पण एकटी राहणार आहे का म्हटलं मी असं.
हा, आता ती ती तिचा निर्णय घेईल ना, ती
हा.
राहील का नाही म्हणजे ते का काय एखादी चीज नाही खाल्या काही मरत का माणूस?
शिकलेली आहे. नाही नाही, पण ती शिकलेली आहे, सुशिक्षित आहे, ती तिचा निर्णय घेईल ना.
हं?
तुम्ही लोक काल निर्णय घेत्या?
अहो पण ती तोंडानं म्हणणार आहे का लग्न करा म्हणून?
अहो तिच्या आई बाप आहे.
आम्ही तिला सगळं सांगितलेलं आहे, आम्ही तिच्याशी बोललोय,
हा हा
हो.
बाई तू तुझा तुला काय असेल मनात तर आम्हाला सांग,
हा
सांग.
आम्ही तुझ्यावर कधी दबाव आणणार नाही, का हे कर का ते करू नको.
हा,
आम्ही बोललेलो आहे, तुमच्या गावातल्या लोकांशी बोलण्याची काही गरज नाहीये.
हा. नाही नाही नाही, कसं आहे.
आम्हाला कळतं सगळं. आमचा मुलगा गेलाय, तरणी सून आहे, तिला एक मुलगी आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी कळतात.
हं. नाही वाईट तर झालं, पण मला पण वाईट वाटतंय, पण तिनं काही नको करायला, परत तुमच्या तोंडाला काळा फासायला नको अजून.
नाही करा विश्वास आहे आम्हाला आमचा सुनाव.
नाही, विश्वास ठेवा तुम्ही, पण करून द्या, गावात हे पोरं बरेच होते लग्नाचे.
आणि हे बघ भाऊ, घडलंय काही गोष्टी तर काय करता येत नाही.
हा. नाही नाही.
शेवटी बाय, शेवटी ती सूनबाई राहणार आहे, आम्ही हातपाय टेकत चालले
हा. हा.
तुम्हाला एक सांगू का,
आमचे.
हा.
माई सून आहे ना लई घरंदाज खानदानी बाई आहे.
हो.
हा, तिचं कधीच वाकडं पाऊल नाही पडायचं. हा, लोक काही बी म्हणू दे. या बा, एखादी विधवा बाई असली ना, लोक तिला घोड्यावर बसून देती नाही, पायी चालून देती नाही, आणि कोणत्याच बाईला नाही देती. लोक चांगल्याला नाव ठेवत्या, वाईटाला नाव ठेवत्या. त्याच्यामुळं ती जरी तिचा नवरा गेला ना म्हणून ती लई कमजोर झाली असं नका समजू तुम्ही. हा, ती तिचा निर्णय घेईल आणि ती त्यातली नाहीये.
नाही नाही. या पा, आता पोरं पोरी भेटत नाही. कोणी करून घेईल तिला माहिती आहे का? एक पोरगी चांगली आहे दिसायला, ती कोणी करून घेईल. गावात पण लई पोर आहे ना, लग्नाची लई पोर आहे ना.
मग अरे पण आम्ही कस काय नाही तिचे आई बाप ठरवतील.
अहो आम्ही कोणच्या टेन्शन
हा
हा, नाही
मध्ये, तुम्ही गप्पा कोणच्या माराय आले?
काय तुम्ही काय राव,
नाही बाबा, का दुःखच झालं, लई दुःख झालं काय मला.
हा,
अरे
अहो दुःख झालं तर दुःखासारखं बोला ना मग.
त्याला
हा,
नाही आम्हाला काही गरज नाही बाबा, पण सांगितलं मी आज.
दुखासारखा बोलतही नाही
इडं आम्ही आमचं मन मोकळं करायला बसतो एक बाजूला, आणि तुमचं काय हो मधीच.
आम्ही. त्या सोनबाईच्या बोलते सुद्धा नाही विषय.
आम्ही घरामध्ये त्याचा विषय नाही काढती, घरात गेले का आम्ही डोळ्याला पाणी सुद्धा आणती नाही.
हा बाय बाय करतो आम्ही नुसतं.
नाही नाही, आम्हाला बी आठवण तशीच येते, काय करता आता. चला बघ, आता आमची ती मोटर लावली पाण्याचं पाहतो.
हा, जा जा तुम्ही.
हा बाबा, तुमचं काय निर्णय ते, येऊ का?
जाय बा जा. हा ये.
हो.
हे बघ, जास्त टेन्शन न घेऊ बरं तू आता.
हम्म.
डोक्यातून विषय काढून टाक.
कसं रे, जात नाही डोक्यातून विचार. तेच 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 डोक्यात येत राहतं माहितीये का?
अगं झाले ना आता 6 महिने. हा,
ते तर आहेच.
चल आपण तिकडे बोलू.
हो
चल.
काय बाबूरावची सून नवरा म्हणून 6 महिने झाले नाही तर पक्क्यासोबत सुरू केलं. काय आजकालच्या पोरी थांबतच नाही बाबा. हे सांगावंच लागेल बाबूरावला जाऊन, सांगतोच.
का हो, ये गणप्या आज काय बोलतो? हा हं.
आता असं आहे शांते, जगाच्या तोंडाला हात लावता येत नाही. जे काय करते आपल्या कोणी बोलायचं की कोण एक कोण त्या सून बाई कोणी बोलायचं
हा ते
काय नाही हो, तसं काय नाही, ती मोटर लावून आलो मी परत.
असं
आले का तुम्ही परत?
हा ना, काय वा राव ना मला आज काही.
का?
आणि ते काय आता तुम्ही एवढं तुमच्या सुनबाईबद्दल गुणगान घातलं गायलं, मग तेच तर सांगायचं का काही?
मग काय झालं म्हणजे?
हा,
नाही आता मला माहिती आहे, पण सांगावं बी वाटत हो, तुम्ही एवढं प्रेम करता.
काय झालं?
आता वहिनी काय सांगा तुम्हाला, तो पक्या नाही का तिकडला, त्या आळीतला, त्या गल्लीतला,
हा हा हा,
मग त्याचं काय?
ते पक्या भिक्याचं पोर,
पक्क्यात त्या बिक्याचं पोर. हा,
हां मग
ते आता तुमचं नाही आहे, पण ते सोनीसोबत दिवसभर गप्पा मारत बसतो मळ्यामध्ये तिकडे.
काय झालं, गेला का? हा, काय सुनी सोबत, माय सुना सोबत कुठं गप्पा मारितो?
हो, सुनेसोबत तुमच्या त्या मळ्यामध्ये आंब्याखाली ते.
माहिती आहे मोठ्या आंब्याखाली इरी पासल्या.
हो हो,
ए गणपतराव, काही सांगू नको बरं का तू.
काय बोल राहिला आहे?
अहो मी तेव्हा सांगणार होतो पण तुम्ही
तुला आम्ही सांगितलं ना इतक्यात माही सून त्यातली नाही म्हणून. काही हे लोकांना लावा लावा करून ना घर फोडायचे काम करीत्या.
नाही रे.
हा,
बस बस
अहो
कारण यांना माहिती आहे आता मुलगा गेला, यांची सून यांचा सांभाळ करते का काय, म्हणून यांची ताटातूट करायची.
अहो तसं नाही, मी इतक्या
बस.
हा
वेळ तुम्ही सगळं सांगितलं, मी आधी सांगितलं का तुम्हाला? पण आता मनात राहावंच ना माझं.
अगं असा, अरे अहो असा कलंक नाही लावू दुसऱ्या बाईला. आपली आई बहिणीवर अशी वेळ आले आपण तिच्यावर असा कलंक लावू का?
अहो, ते कुठं कुठं मध्ये जातात मळ्यामध्ये आणि काय काय चाललं आता त्यांचं काय बघा वाटत नाही आपल्याला.
बघू म्हणजे तुम्ही डोळ्यांनी पाहिलं का?
हो पाहिलं आता काय.
काय हो
काय आता काय पटणार मला येतो.
मग म्हणून तुम्हाला विषय घेतला मी, लग्न लावून द्या, तर तुम्हाला राग येत होतो माझा.
चालतंय.
मग असं कोड्यात काला बोलत होते, मोकळं सांगायचं ना. हा
पण परत तुम्ही माणसाला माझ्यावर आळ घेचाल, तुला काय गरज आहे म्हणून. मग आता मी सांगितलंच, राहिलंच नाही.
बरं तो खरंच पाहिलं का?
खरंच पाहिले, आता बसलेले असेल ते, रोजच रोजच आहे.
आता आहे त्या बसेल तिला शांती चालते का?
म्हणजे रोज पाहतोय का तुम्ही?
हा, बऱ्याच दिवसापासून पाहतो मी, 2 महिन्यापासून पाहिलंय मी तिला,
मग आजच सांगितलं आम्हाला येऊन, मग आधी सांगायचं ना आम्हाला.
चल
पण नको वाटलं बा तुम्ही परत ते असं चांगलं
5 2 महिन्यापासून आज सांगायला आला आपल्याला.
नेहमीच बसतात ते. बघावा तुमचं काय
बरं जा तुम्ही, पाहतो आम्ही.
बाबा, तुमचा निर्णय ते काय करू.
का हा
शांती असू शकतंय मग आता काय तर शेवटी जेवणी.
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
अगं तसं नाही, आता त्याने पाहिल्याशिवाय आपल्याला सांगायला कसं काय आहे? हा सांग बरं. पण आता तिची जवानी आहे, नवरा मारून गेलाय, बरोबर आहे की नाही? आता या गोष्टी प्रत्येकाला लागत आहे, आपल्यालाही माहिती आहे. आता हे आपलं वय झालं तरी आपण थांबतो का? तूच सांग, जाऊ दे. शेवटी त्याचा जीव आहे की नाही तिचा काय ना.
अहो पण तिने आपल्याला एक शब्दाने विचारायचं ना, आपला किती विश्वास आहे तिचा.
अरे कसं काय विचारलं आपल्याला? कोणत्या सुनानं आपल्याला विचार आतापर्यंत जगामध्ये विचारले मला हे पाहिजे ते पाहिजे, सांग बरं.
बरं मी काय म्हणते, तो म्हणा ना त्या आपल्या मोठ्या आंब्याखाली बसेले.
हा हा
हा काय आपण समक्ष डोळ्यांनी पाहू.
हा
आता ती आहे विधवा होईल, आपलं पोर जायले, आपल्या आपले हात बांधिले, आपल्याला काही जास्त बोलता येणार नाही, पण मला डोळ्यांनी पाहू द्या.
हा बांधेल. नाही नाही नाही. आणि हे बघ, ती जे करेल ना ती आपल्याला कोणत्याही गोष्टी ऐकूनच घ्यावं लागेल, हे ध्यानात ठेव.
हा
कारण आता सतत तिच्या टायमाला जाणार आहे ना, आपण तिच्या वंजोळीने पाणी, तिच्या वंजोळीने आपल्याला पाणी प्यावं लागणार आहे, एक ध्यानात ठेव.
बरं दोन शब्द तर विचारू आपण,
आणि आपण जर तिला दम केले ना तर जग काय म्हणून माहिती का, त्या आईला पा विधवा सून आहे तर नवरा नाही तिला, पा किती छळ करू राहिली तिचा.
दोन शब्द विचाराय काय हरकत आहे? हा हा ते बरोबर.
हा मग त्यापेक्षा ना जाकली मोठी 1.25 लाखाची नसलं तरी ना तरी काही म्हणू नको.
हा बरं मला पाहू द्या डोळ्याने, तुम्ही चला बरं आंब्याखाली.
हा चाल, हा चाल
मला ना ते सांगितलं तसं नुसतं हा जीवाला हुरहुरच लागली हो.
हा ना.
ये बर इकडं
हा
बस.
मला तर ना ह्या गावातल्या लोकांची लय भीती वाटते अरे. कोणी बघितले ना खूप इज्जत जायचे काम आहे.
कोण नाही बघणार. हे बघ, तू खरंच आहे ना डोक्यातून विषय काढून टाक बरं तो. हा, अगं तुझ्या पोरीसाठी जग तू. हा, विचार कर स्वतःचा, किती दिवस रडत बसणार आहे? हा,
ते तर आहेच, आणि तू आहे म्हणून सगळं झालंय माहितीये का. खरंच मी खूप एकटी पडले होते रे. तू आल्यापासून तरी माझ्या आयुष्यात भरभराट आली आहे माहितीये.
हे बघ, जाणारा माणूस गेलं, हा ते परत येणार आहे का?
उहुं.
आणि मी आहे ना तुझ्यासोबत, तुला जीव लावल मी आणि तुझ्या पोरीला पण जीव लावल. तू टेन्शन न घेऊ. हं?
तू माझ्याशी लग्न करशील?
अगं मी बोललो ना तुला, मी तयार आहे तुझ्यासोबत लग्न करायला. आणि याच्या आधीचं तुझ्या आयुष्यात काय घडलंय किंवा काय झालंय मला याच्याशी काही घेणं देणं नाही. मी सगळं विसरून जातो आणि तू सुद्धा तुझा भूतकाळ आहे ना विसरून जा. आपण नव्याने सुरुवात करू. हं?
चालेल. खरंच तू खूप चांगला आहेस.
तू पण चांगली ग. हा, आता आपल्या हातात आहे का सांग बरं?
खरंच माझ्या नशिबाने मला साथ नाही दिली, पण देव पण माझ्या खूप भल्यावर आहे.
आपण काय करू, लवकरच लग्न करू. हं?
हो, लग्न करूयात, घरी पण सांगूयात आपण.
जमल. लय टेन्शन न घेत जाऊ तू. हं?
नाही घेणार. माझी मुलगी झोपली आहे घरी, पण तुला माहिती का मला खूप टेन्शन येतं रे तिचं पण.
कशाचं?
ती मोठं होऊन काय बनणार, कसं करणार?
हे बघ, आपण विचार करून त्याचा दोघं मिळून तिच्या भविष्याचा. तू का टेन्शन घेते सांग बरं? तू असं समज तुझं आधी लग्न झालेलं नाहीये असं समज, डायरेक्ट आपलं लग्न झालंय आणि ती आपली मुलगी आहे दोघांची. तू असा विचार कर, तू विसरून जा बरं सगळं. हा, तू काय करते, तोच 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 विचार डोक्यात आणती आणि तुला त्रास होतो त्याचा, माहिती का?
अरे पण तू आत्ता असं बोलतो, पण ती तुझी सख्खी मुलगी नाहीये रे.
हा. अगं मी हे बघ, ती माझी मुलगी समजून आहे ना, मी तिला जीव लावल, तिच्यावर प्रेम करल. तू सुद्धा तसंच समज. हा,
खरंच तू मला इतका जीव लावतो, माझ्या मुलीला आपलं समजतो. खरं तू खूप चांगला आहेस. तुला माहितीये आपण ना आपल्या मुलीला खूप मोठं बनवू, तिचे जे काही स्वप्न असेल ना ते सगळं पूर्ण करूयात आपण.
हम्म. तिचे स्वप्न आपले स्वप्न समजून ये ना, आपण ते पूर्ण करू.
हो तेच ना.
जमल ना?
हो.
<laughs> बरं मला काय म्हणायचं, घरी सांगितल्यावर घरचे मान्य करतील का आपलं लग्न, का नाही म्हणतील बरं मला सांग ना.
मी ते काहीच नाही सांगू शकत रे, आणि नाहीच म्हणणार रे ते तरी.
हम्म.
एक मुलगी आहे रे मला, ते तरी कसं एक्सेप्ट करणार आपल्याला, बरोबर आहे ना.
आज हम्म. नाही बरोबर आहे. नवरा गेल्यानंतर एका स्त्रीचं कसं होतं ना हे मला समजतंय.
सोनबाई,
काय
उठ.
काय करते इकडं?
काही नाही बाबा, बसले होते.
हां,
बसले होते.
आम्ही
अगं आम्ही तुझी घरीच वाट बघतो सुनबाई.
हा ना, जेवण नाही केलं काही नाही.
हम्म.
हं?
हां,
जेवण का नाही केलं तू?
असंच टेन्शन आलं जरा.
हे कोण आहे?
हा तो पाक्या नाही का गावातला? खरे पाक्या
हं?
कसं काय बसला गप्पा मारे?
अहो, तसं काही नाही, ती बोर झालती, म्हटलं बोलावं थोडस.
हां, तुला काय माहिती बोर झाली?
ती एकटीच बसली होती इथं येऊन, मग मी आलो, म्हटलं बोलावं वहिनीसोबत.
हा का?
तुला काय माहिती एकटी बसेल?
हां,
अहो मी रानात चाललो होतो इकडे, मी बघितलं.
तुला काय समजत नाही इकडं राहणार यायचं.
हम्म,
हां, तो काय बांधायला बांध आहे का? तो वावर शिवार नाही इकडं.
अहो ती रडत होती एकटी, म्हणून
हां,
तुला
म्हटलो काय झालं बघाव.
हा पण तुला काय माहिती रडत होती ते?
ते
अहो मी बघितलं ना जात जाता.
अरे पण तो यायचं काही कामच नाही इकडं.
इकडं ना तोय वावर ना शिवर ना तोय जनावर येती ना तोय शेळ्या मेंढ्या येती.
नाही नाही हा
हं? सुनबाई, अगं मला वाटलं तू घरात कामावरती आहे, जेवण खावण करती.
हम्म.
आम्ही बसलो होतो तिकडं थोडं बाबी खाली तुझा सासरा आणि मी. हा
नाही, अहो ती झोपली होती ना म्हणून म्हटलं चल बाहेर जावं.
आता कसं आहे माहिती का,
हम्म,
आमचं पोरग गेल्यावर आम्ही तुला विचारलं होतं तसं नाही का सगळ्या गोष्टी.
हम्म.
त्याच्यात आमची चूक नाही आहे आणि तुझी तर काहीच नाही आहे, तुझाही काही दोष नाही म्हणायला. आमचं गेलं आणि जग बुडालं, बरोबर आहे का नाही? पण लगेच एवढं ह्या गोष्टी चांगल्या नाही वाटल्या आम्हाला पाहताना. आणि आमच्यापासून पहिली गोष्ट लपून ठेवायला नव्हतं लागत.
हा ना. हम्म.
आम्ही काही तुला म्हणलो का, का बाई तू कोणाशी बोलू नको, का तू दुसरं लग्न करू नको, का तू आमच्या धाकात राह किंवा आम्हाला सांभाळ. आम्ही दबाव नाही आणू शकत, कारण आमचा मुलगा गेलाय, बरोबर आहे का नाही?
नाही,
पण तू आम्हाला मोकळं सांगायचं होतं ना, काय आहे काय नाही, काय मी अमक्याशी बोलते का मला तमकं करायचंय.
अहो ती सांगणारच होती तुम्हाला, पण तिची हिंमत होत नव्हती.
जर माझा मुलगा असता ना तर मी विचारलं असतं ना, सुनबाई तू हे चुकली आहे, असं का केलं तसं का केलं. आम्ही नाही बोलू शकत तुला आता. एक काम करा, हिच्या भावाला फोन लावा बरं.
आई, खरंच सॉरी अहो.
नाही सॉरी नाही, जाऊ दे.
हे बघा, तुम्ही समजताय तसं काही नाहीये बरं का.
2 मिनटं. हॅलो समा,
हा बोला ना.
घरी ये ना आमच्या, थोडं काम होतं अशी.
का हो? बरं, लगेच येऊ का?
हा लगेच ये ना,
ये म्हणा, वावरातच आहे आम्ही या.
आम्ही वावरातच आंब्याखाली आपल्या एरीजवळ.
बरं बरं, आलो आलो, येतो थोड्या वेळात.
ये ये लवकरच ये.
हो हो, चालेल.
काय माहितीये का, ह्या दोन गोष्टी ना तिच्या भावाला कळाल्या पाहिजे.
हो नाही, कानावर गेले पाहिजे ना, आपल्यावर दोष नकोय.
हा हा, कारण काय आहे, उद्या आपण जर काही त्रास दिला किंवा काही वाईट शब्द बोललो तर चार लोक नाव ठेवतील.
ते म्हणजे तुम्ही लागले पुरीला त्रास द्यायला. हो मग
तिचे भाऊबंद, आपले भाऊबंद, तिचा भाऊ, तिचे आईबाप काय म्हणतील, आमची रांडकी पोर तुम्ही छळ करते.
हा
त्याच्यामुळे हे जे आहे ना आता समक्षा, हे दाखवून देणं आपलं कर्तव्य आहे.
बरोबर आहे. नाही बरोबर मग.
बरोबर आहे का नाही? हा.
पण तुम्ही समजताय तसं काय नाहीये.
हा आई बाबा तसं.
नाही तसं नाही भाऊ, आम्हाला कसं आहे माहिती का, आम्ही लई इज्जतखोर माणसं आहे. आम्ही तिला पूर्वाने सांभाळू राहिलोय आणि आम्ही ते सांगितलं होतं तिला, बाई तुझा निर्णय काय घ्यायचा ते तू ठरू शकते.
या बघ, तुला सांगते मी पक्या, जेव्हा बाईला नवरा असतो ना किंवा तेव्हा ती गोष्ट अलग असते. पण पण ज्या बाईचा नवरा जातो ना, जर तिने काही गोष्टी केल्या ना तर ती तिच्या घरच्यांचा विषय सोड, पण समाजाच्या दृष्टीने ना ते फार घातक असतं.
ती झाकून जाते, झाकून.
लोक आहे ना एवढं असलं तर एवढं करून सांगत्या.
हो
त्याच्यामुळे आहे ना दोन गोष्टी तिच्या भावाला कळाल्या पाहिजे.
हो
हे तुम्हाला वाटतं तुम्ही पोरगळ आहे का काही नाही होत आणि आमचं काही नाही फलानं काही नाही, पण काही गोष्टी अजून होण्याच्या आधी, हा होण्याच्या आधी ना ते सगळ्या गोष्टी जागृत झालेल्या बऱ्या, लपून नको राहिला.
हा
आज आम्ही पाहिलं आणि आम्ही कानामागं टाकलं, त्याचे परिणाम पुढं आम्हाला भोगायला लागतील. उद्या तिचा भाऊ म्हणल मग तिने असं केलं तर तुम्ही आमच्या का नाही कानावर घातलं, बरोबर आहे का नाही?
सांगा बरोबर. मग ते म्हणतील तुम्हीच भडकावे असे बोलतील ते.
हा, तुम्ही सुनाची बाड खात्या म्हणशील आणि तुमच्या सांभाळायसाठी तिला लावून धरलं, बरोबर आहे का नाही?
हा असं नवताना जीव आहे, मग ते निर्णय घेते तिचा भाऊ ते.
पण ती स्वतः नवरा मेल्याच्या नंतर काय करतीये त्यांना कळायला पाहिजे ना.
हो मग
अहो आई, मी तुम्हाला खरंच सांगणार होते पण माझी हिंमतच नव्हती होतो. मी कसं सांगणार? मला पण कळतंय तुमची इज्जत आहे, मला नाही आवडत हो तुमची इज्जत.
राम राम.
राम राम.
हे कोण आहे?
गावातला पोरगा आहे पक्या म्हणून आहे.
हा, काल आले की?
काय आता सूनबाई बसली होती आमची इकडं आंब्या झाडाखाली, तोही बसेल होता.
अच्छा अच्छा, बसले होते. हा
आता कसं आहे माहितीये का,
हा, तू कशाला बसला?
तो बरोबर रडत होती म्हणून बसलो होतो, मग तिला समजून सांगितलं.
या बा पोरगाळासारखं बोलू नका.
हा
काय ते मोकळं सांगावं डायरेक्ट.
आम्ही बाबळी खाली बसलो घरात, गरम झालं म्हणून,
आता आमचा मुलगा गेला बरोबर, आता आमच्या मागे टेन्शन, आम्ही विचार करायचो दोघं असं.
हा, माहिती ना सगळं मला माहिती.
आणि आमची सूनबाई चांगली आहे,
हा
हो
तिने आम्हाला ती सांभाळती, 6 महिने झाले पोराला वारून, सगळं आमचं करते, इथपर्यंत ठीक आहे.
हा
तिचं आम्ही कधी काही पाहिलं नाही, वाकडं पाऊल पडलं नाही, इथपर्यंत ठीक आहे.
बर.
पण आज तो आमच्या गावचा गणपती आहे ना, आम्ही तिथं दोघं बसलो होतो, त्याने आम्हाला सांगितलं का तुमची सून अमक्या अमक्या पोरासंग आहे ना बसेल आहे झाडाखाली, तुम्ही तिथं जाऊन पहा.
हा हा हा. हम्म. काय ग, काय ग बाई, तू जरा इकडे ये बघ पहिले इकडे. हा, बोला.
काय अडचण आहे?
हे बघा, तिला काही बोलू नका, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला.
हा.
शेवटी तुमचा निर्णय आहे, तुम्ही जर हो बोलले तर आम्ही पुढं पाऊल उचलू, नाहीतर आहे तिथं स्टॉप करू. हे बघा, ती मला चांगलं ओळखती आणि 6 महिने झालेत तिचा नवरा गेलाय. तिला एकटं एकटं वाटत होतं, ती रडत होती. आम्ही भरपूर वेळेस भेटलो पण, तर आम्ही
भेटले भेट आहे परत ती गंमत गेली.
असा निर्णय घेतलाय, तिची पण तयारी मनाची आणि माझी पण तयारी आहे का आम्हाला लग्न करायचंय.
हा हा म्हणजे तुमची दोघांनी निर्णय घेतला बा, म्हणजे आपण कोण नाही याच्यामध्ये.
हा, लग्न करायचंय. तिला एकदा विचारा, तिची तयारी असेल तरच आम्ही लग्न करतो.
पण तुम्ही दोघांनी निर्णय घेतला कसा?
आणि आणि यातलं आम्हाला काहीच माहिती नाही बरं का.
माहिती नाही बरं का स्वामा.
या बा तुम्हाला हे
का ग बाई, तुला जर रडायचं होतं मग तू आपलं मन इकडं आईसारखी सासू आहे, बापासारखं सासरा आहे.
आणि आम्ही घरी सांगणारच होतो तसं, तिला बोललो होतो मी.
अरे पण नाही नाही, हे चुकीचं आहे ना. तिला तिच्या नावाला जाऊन अजून 6 महिने नाही झाले. आमच्या डोक्यात काय बी नाही, तुम्हाला उद्योग करायची काय गरज होती
मी असं नाही म्हणत लगेच लग्न करणार आहे, तुम्ही जेव्हा म्हणताल तेव्हा करू.
बाई? तुला तरी पटलं का तुझ्या पसंतीचा पोराशी लग्न लावून दिलं आणि तू 6 महिने नाही झाले तर तू असे उद्योग करते? हा
दादा, विषय तो नाहीये, तुला पण माहितीये एकटं जगणं किती अवघड आहे.
अरे पण ज्या माणसानं तुझ्यावरती प्रेम केलं तो माणूस अजून कमीत कमी थोडी तर लाज धरायची का, 1, 2, 4 वर्ष होऊ द्यायचे.
दादा, असं नाहीये की मी त्यांना विसरून गेले, मी खरंच त्यांना नाही विसरले.
मग हा मग
ते गेल्यापासून मी खूप एकटी एकटी हो, मला खूप वाईट वाटतं, मला खूप त्यांची आठवण येते. आणि हे बघा, मला एक छोटीशी मुलगी आहे, मी तिच्यावरती माझं पूर्ण आयुष्य घालवायला पण तयार होते, पण थोडं माझ्या मनाचा पण विचार करा ना तुम्ही.
अरे पण आपण विचारलं होतं ना तुला, तुला बोललो होतो ना का बाई लग्न करते का, म्हणजे मला मुली आयुष्य काढायचंय. मग जर तुला मुली आयुष्य काढायचंय मग हे काय तू आपलं तोंड काळ करते का इकडं?
पण तिला माहित नव्हतं ना तुम्ही जे ज्या मुलासोबत लग्न लावून देणार आहे ते कसा निघल.
काय माहित
हा, त्यांनी जर पुढं चालून त्रास दिला तिला, म्हणून तिला भीती वाटत होती या गोष्टीची, म्हणून ती तेव्हा नाही म्हटली होती. पण आता तिला आहे ना माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे का मी तिला,
आपण मग एवढा हिला वेळ भेटला कसा हो पाहुणे, कस काय वेळ भेटला? हा
या बा, आम्ही हे सगळं पायसाठीच तुम्हाला बोलावलंय. आणि आता ती आणि तुम्ही तुम्ही निर्णय काय घ्या, आम्ही काय याच्यात पडत नाही.
बरं
आता बाय
तुम्ही म्हणले ना तुम्ही
चला ऐका.
आमचा
एकटे राहा, आम्ही आमच्या बहिणीचं लगीन लावून देणार आहे, आमची त्याला तयारी.
बरं निर्णय
हा काय
तुम्ही म्हणले ना तुमची पोर राहू द्या बारकी आणि हिला मी घेऊन जातोय, आमची
घेऊ काय नाही,
आपले आपल्या
त्याला तयारी.
विषय तसा नाही. आता ते लेकरू आहे लहान,
हा हा
नाही ते आम्ही सांभाळू, काय प्रॉब्लेम नाही.
ऐका त्याच्यामध्ये
नाही नाही नाही,
अहो
दोन मिनिट त्याच्यात तिचा काय दोष आहे?
माझी मुलगी आहे ती.
हा,
आता ती जर आई असून ना, आता समजा हिचं लग्न केलं, उद्या हा भाऊ जर नाही म्हणून पडला,
नाही लेकर
नाही नाही, मी सांभाळीन,
याचा काय भरोसा आहे?
ते तुम्ही ठरवायचं आता आम्ही काय,
माझी मुलगी समजून सांभाळीन मी, तुम्ही त्याचा टेन्शन नाही घेऊ.
आम्ही काहीच बोलणार.
हे बघा,
कारण आमच्या पोराचं अजून वर्ष होईल नाही असं.
ऐकून घ्या तुम्ही, मी हा निर्णय घेतलाय, काहीतरी विचार करूनच घेतला असेल ना.
हम्म हम्म बाई या बाई आप
मी लहान नाहीये हो, मी पण संसार केलाय, मला पण दुनिया कळतेच ना.
आमचं दोघांचं बोलणं झालंय, आम्ही आमची मुलगी सांभाळू. माझी मुलगी ती त्याची पण मुलगी, त्यांनी सांगितलंय. आणि माझं हे सुद्धा बोलणं झालंय की कधी तू तिला परक नाही समजायचं, सख्खी मुलगी असेल असंच समजायचं. आणि तो सुद्धा हो बोललाय. आमचं तिचं फ्युचरचं सुद्धा बोलणं झालंय दोघांचं.
अवघड झालं बाबा, आता वर्ष श्राद्ध झालं नाही आणि असं मध्येच यांचं असं झालं, कसं काय करायचं, कसं लोक थुकतील ना आपल्यावर.
नाही जरा आम्ही काही बळजबरी करते नाही. तुम्ही वाटलं तिच्या वाटलं होत असेल ना
नाही, वर श्राद्ध होऊ द्या, मग बघू आपण.
आता एक काम करतो, असं करा आता, हे असं झालं म्हणजे एका रिकामे काम होतील.
लग्न लावून द्या.
हा हा गावात थुतू झाल्यापेक्षा मी हिला घेऊन जातो.
आता काय कर, असं कर, तुझी बहीण तू तो घरी घेऊन जाय. घरी घेऊन जाय तवाल्या आणि हिच्याबरोबर याच्याबरोबर लग्न लावून दे.
लेक हा पुरीला पुरीला रडू नका हो, जाऊ द्या तुम्ही आता, रडू नका, जाऊ द्या.
आमचं गेलं आमचं गेलं जग बुडालं, आता आम्हाला कोणीच नाही जगामध्ये, बस आम्ही दोघं नवरा बायको आहे.
हा
जातील आमचे दिवस कसे होईना असं.
पण मग आता तुमचं कसं, तुमचं एकुलती एकच होतं ना, आता मला वाईट असं वाट राहिलं का चला ठीक आहे हिचं.
नाही नाही आमच्यामुळे ऐका, आमच्यामुळे तिची नुकसान नको व्हायला.
हा
तिचंही म्हणणं बरोबर आहे, करू दे तिला नवरा करायचा असं.
नाही तिचं म्हणणं बरोबर, तिचं आयुष्य जायचंय.
हो, आयुष्य जायचं नाही ना, बरोबर आहे.
आपण बी, मी तर बोललो होतो तिला बाई करून टाकू, पण ती त्यावेळेस स्पेशल नाही म्हणली.
कारण विधवा बायको आम्ही आहे दोघांतून एखादं मेलं, ती मरल किंवा मी मरल, नाही विषय.
हा हा नाही ते बी आहे ना असं
आणि कसं जगाचा पाहणं दृष्टिकोन विधवा बायको वेगळा राहतो.
नाही, एवढी जवानी तिला बी काढायची, तिचं काही लय वय ना, 22-24 वर्ष वय झाला आताशी.
हो, नाही नाही नाही, करून टाक सामान, लग्न करून टाक, जाऊ दे, आमचं जसं होईल तसं होईल.
मग एक तर माझ्या आई बाबी एवढी येडगाळा, अहो तिचं लय लवकर लग्न करून मी नाही म्हणत होतो माहिती आहे का. मी तिला म्हणलं कमीत कमी 20-25 वर्षाची पोरगी होऊ द्या, काय होत नाही, लग्न करायचेच राहत आयुष्यामध्ये.
हां, बरोबर
त्यांना इतकी घाई झाली, त्यांच्यापेक्षा नातेवाईक इतके 12 बोडायचे ना, येऊन करायला माती ठेवली नाही ते ना.
बरोबर.
आई बाबा खरंच सॉरी, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं.
नाही काय नाही काय नाही बाई, तो चांगला निर्णय घेतला तेव्हाला.
बाई पण जाऊ दे तू,
मला माहिती आहे तुम्ही मला पोरीगत वागवलं, हे गेल्यानंतर पण तुम्ही मला कधीच दुरावा नाही आणला. मला तुम्ही सख्या पोरीगत हे केलं, पण मीच चुकले.
ठीक आहे, जाऊ द्या.
नाही जाऊ दे, चुकीचं काही नाही, तुझं चुकणं बी काही नाही आहे.
जाऊ
एकाच गावात आहे, आपलं बी लक्ष राहील.
नाही काय आता आप नाही नाही असं राहते शांत. एकदा लग्न झाल्यानंतर तिचं तिच्या परपंच राहणार, तिच्यावर आपला आपला अधिकार नाही राहणार तिच्यावर ना.
हा नाही त्याच्यानंतर तुमचा हा विषय कट होऊन जाईल मग काय अधिकार तिचा तुमच्या याच्यावर काय अधिकार नाही.
आपला अधिकार काय राहणार आहे? काय सांग. नाही, ती शेजाऱ्याला शेजारी केली असते ना तिने नवरा, तरी आपला अधिकार नाही तिच्यावर.
हा नाही नाही तुमचा नाही तिचाही राहणार नाही, काय
तिच्यावर काय अधिकार आहे?
नाही,
नाही, काहीच नाही.
विषय.
तुमचा अधिकार पूर्णपणे.
नाही.
तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही तुमच्या नातीकडे या, बसा.
हा, नातीला भेटू शकतो.
हा ते तुमचं रक्त आहे ना.
हो, आमचं रक्त आहे ते, ते आमच्या रक्ताला आम्ही भेटायला येऊ शकतो, बिस्किटचा पुडा घेऊन येऊ शकतो.
हा नाही एक काम कर ना, ऐका ना पाहुणे, एक काम कर ना, ऐका ना, असं असं करा, 18 वर्ष आहे ना, 18 वर्षाची गोष्ट राहू दे त्यांच्याकडं.
हा.
या का असं करा, तुम्हालाही मुलबाळा होऊ द्या बरं का, तुम्ही तुमचं ये नका करू, तुम्हालाही होऊ द्या असं. आणि ते झालं म्हणजे ना, ही पोरगी जाईल होईल ना, 18 वर्ष झाले की यांना यांच्या वंशाला दिवा नाही आहे, कमीत कमी त्यांनाही थोडं बरं वाटेल, एवढी प्रॉपर्टी त्यांची आली. हा काय म्हणतं मत काय पाहुणे तुमचं आलं?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
हा हा जाऊ दे, एक काम करा, आता 6 महिने झाले, आता लग्न तर काय करू शकत नाही, थांबा एवढं वर्ष श्राद्ध वगैरे वाहू द्या, पाहू आता विचार करू.
जमन. नाही, लगेच नको.
मी ना आता यांना घेऊन जातो, हा हिला घेऊन जातो.
हा, तू घेऊन जातो बहिणीला.
काय करते बाई सांग तू?
मला तसं वाटतं भाऊ इथं नको नाही राहायला पाहिजे, कारण गावात रिकामी चावचाव होईल.
नाही, नको नको. येडं नाही नाही.
करू लग्न लावून देऊ, आमचं काय हरकत नाही.
मी राहते ना आई बाबांकडे तवर.
नाही नाही नको.
नको.
नाही, तू बाबा सांग जाय बाई, तो आई वडिला का जाय कसं आहे.
हा राहिलं कसं माहिती रिकाम काय माहिती का लोक एखादं कोणाच तोंड, एकाच्या तोंडे तर दहाच्या तोंडे आता हा हा मग कोणी बोलू शकत मग.
हम्म. अहो आता पक्या गेला, आता गणप्यानं पाहिलं, गणप्या सुद्धा डोकं लावू शकतोय. माणसं नीतिमत्ता बदलायला काही टाइम लागतो का? तुम्हीच सांग सोमा.
हा बरोबर आहे.
मग काय करते?
तू एक काम कर, चल आता तिकडे राहा बरं का पाहुणे. काय नाही पाहू आम्ही विचार करू. आता ती एवढं म्हणली, एवढी पुढे गंमत गेली, आम्हाला काय आता आमचं नाही इलाज आहे आता.
नाही बरोबर, तुमचं नशीब फुटलं असं.
जरी माझी बहीण आहे तरी आता मग.
तुम्ही काय हाजी हाजी लग्न करून दिलं, सगळं झालं, पण ते शेवटला नाही गेलं.
हा तर माझ्या आई बापाला माहिती होतं का असं होणार आहे या लेकराचं एवढं एवढं, पण तिचं आहेच काय बिचारीचं वयच नाही ना काही.
नाही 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 ना काही.
हम्म?
चला घरी चहा पाणी.
हा चला.
चल समज, चल चहा पाणी.
हा हा चला. पाहू घेऊ व्यवस्थित निर्णय घेऊ. जाऊ द्या.